आणि मी तांदळाच्या पिठाचा उत्तप्प्यासारखा चटपटीत होणाऱ्या नाश्ता करते. एक वाडगा हे तांदळाचं पीठ, नुसतं तांदळाचं पीठ घेतले, बाकी दुसरं काय त्याच्यात घातलेलं नाही आहे. तर हे गाजर, अर्ध गाजर घेतले किसून, हे दोन मिरच्या, आल्या लसणाची पेस्ट करून घेतली आबडधोबड, एक बारका कांदा, एक टमाटो असं हे किसून घेतले मी एक ठिकाणीच. हा कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळ्या ह्याच्यात घालते. एक नंबर भारी होतो अगदी. पटक्याने काय करावं काय करावं तर असा नाश्ता हा पटक्याने होणारा तांदळाच्या पिठाचा भारी होतो अगदी. तर त्याच्यात एक चमचा चिली टाकते, दोन चमचे धना पावडर एक चमचा, हळद, थोडा हिंग चिमूटभर, मीठ एक चमचा. याला आता कालवून घेते. थोडं जिरं असं हातावर चोळून घालायचं. धने जिऱ्याची पावडर असली घातली तरी चालतं, अख्खा जिरं असं असं थोडंसं हातावर असं चोळून त्यात टाकायचं. आता हे कालवून घेते पाणी ओतून मी सगळं मिक्स करते पहिले सगळं पिठामध्ये. एक नंबर अगदी छान नाश्ता होतो आणि हलका खायला पण चवदार अगदी टेस्ट. हा चमचा मी ठेवते, हा चमचा घेते दुसरा. पाणी वतते, थोडं थोडं लागेल तसं घेते पाणी, जास्ती नाही घालायचं पाणी. झालं असं तयार करून कालवून चांगलं असं तवा ठेवते तापत आणि करून घेते पटापटा. इतकं पातळ एक ग्लास पाणी घेतलेलं जराशीच राहिले एवढं. तवा ठेवते तापत, करून घेते. पॅन तापल्या तेल लावते. तेल पण काय जास्ती लागत नाही त्याला, जराशी असं तेल लावायचं. हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. साईडने झालं आता तेल सोडते जरा, थोडं जाड झाले, जराशी पाणी घालते नंतर मी ह्याच्यामध्ये. जाड झालं थोडं, असं दोन मिनटं झाकण ठेवते, झाकण काढते. मस्त छान झालं आहे अगदी. थोडं जाड झालं माझ्याकडनं, थोडं पाणी कमी पडलं पिठामध्ये. मी आता पाणी घातलं थोडं परत दुसऱ्या ह्याच्यामध्ये, पलटी करते. छान झालं अगदी. पलटी करते. शेकलं चांगलं, शेकलं अगदी. असं हे तांदळाच्या पिठाचा हलका फुलका एकदम चटपटीत नाश्ता एक नंबर होतो अगदी. तुम्ही पण असा करा नाश्त्याला. किंवा काय भाजी नसेल तर पटक्यानी टोमॅटोच्या सॉसभर खाल्लं तरी होतं. थोडं पाणी घातलं मी, पहिला जरा जाड झाला. मुलांच्या डब्याला, टिफिनला, शाळेमध्ये. थोडं तेल सोडते. झाकण काढते. हां, पलटी करते. शेकू दे, पलटी करते. छान अगदी शेकला. मस्त झाले. असे मी करून घेते सगळे. झाकण काढते, पलटी करते, बघते का करपला थोडा, काढून घेते. छान करून घेते मी सगळे असे आता पटापटा. झालं आता असं तेल लावते. असं मस्त छान अगदी भारी नुसत्या तांदळाच्या पिठाचं आहे, याच्यात नाही सोडा घातला तर नाही डाळीचं पीठ, बेसन पीठ, कुठलं काहीही सुद्धा नाही, नुसतं तांदळाचं पीठ आहे हे. एकदम हलकं फुलकं भारी आणि छान लागतं खायला पण, पटक्याने होतं. आणि तुम्ही पण असं करा. झालं आता चटपटीत नाश्ता आपला नंबर झाला, अगदी भारी छान. तेल राहिलं साईडनं तव्याला तर असं फिरवून घ्यायचं, म्हणजे तेल त्याला लागून जातं. झालं झाला, गॅस बंद करते. झाला तांदळाच्या पिठाचा चटपटीत नाश्ता. टमाटोच्या सॉसभर खा, दह्याभर खा तरी चांगलं लागतं अगदी मस्त एकदम गरम गरम अगदी खायला भारी लागतात, भारी लागतात गरम गरम खायला अगदी एक नंबर, नुसते मऊ मऊ छान. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. तुम्ही पण असे करून बघा कसे झाले आणि सांगा मला.